नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून दरवर्षी विद्यार्थी व पालकांना परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. याही वर्षी आपल्याकडं अनेक विद्यार्थी व पालकांनी आतापर्यंत व्हिजिट केलेली आहे, बऱ्याच जणांनी एनरोल केलेलं आहे. अनेक विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी डॉक्युमेंटच्या संदर्भानं पूर्तता नसल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ते आपल्याकडे एनरोल करतील. विशेषतः महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीने जी महाराष्ट्राची Medical ॲडमिशनची प्रक्रिया असेल, इंजिनिअरिंग असेल, फार्मसी असेल, नर्सिंग असेल, अशी सगळी प्रक्रिया जी आहे तर आपण परिपूर्ण पद्धतीनं कंप्लीट करून देतो. रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनपर्यंत ह्या ज्या काही स्टेप्स असतात या दरम्यानच्या, या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत आपल्या ऑफिसच्या माध्यमातून, आपल्या टीमच्या माध्यमातून दरवर्षी आपण पूर्ण करतो. तर आपल्यापैकी कुणालाही दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, तर निश्चितपणे तुम्ही आम-, आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला व्हिजिट करा. आज या व्हिडिओच्या माध्यमातून खूप महत्त्वाचा विषय तुम्हाला शेअर करायचा आहे. आज आपण जर ओव्हरऑल जर काही गोष्टी बघितल्या सध्याच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर खूप सारे अदर स्टेटमधल्या काही इन्स्टिट्यूटच्या वतीनं वेगवेगळे व्हिडिओज प्ले केले जात आहेत, ज्या माध्यमातून बी एम एसचं ॲडमिशन किंवा बुकिंग करून देऊ अशा पद्धतीचे गाईडलाईन किंवा अशा पद्धतीचे मेसेजेस सगळीकडे व्हायरल होत आहेत किंवा ते स्पॉन्सर्ड मेसेजेस आहेत. तर या संदर्भानं काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या माझ्या अनुभवातल्या आहेत त्या तुम्हाला मला शेअर करायच्या आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आज सकाळी जेव्हा मी सोशल मीडियामध्ये काही इन्स्टावर किंवा इतर सगळ्या ठिकाणी जर काही गोष्टी बघत होतो, तर माझ्या असं लक्षात आलं की ॲब्रॉड एज्युकेशनच्या संदर्भानं आणि अदर स्टेटमधल्या ॲडमिशनच्या संदर्भानं काही जे कन्सल्टंट आहेत अदर स्टेटमधले, त्यांच्या पोस्ट मी पाहिल्या आणि या कन्सल्टंटच्या माध्यमातून आत्ताच तुमचं ॲडमिशन आम्ही बुक करून देऊ अशा संदर्भानं जे ते त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या होत्या. तर हे नेमकं खरं असतं का हे तुम्हाला मला या ठिकाणी सांगायचं आहे. या संदर्भात आमचा जो एक्सपिरियन्स राहिलेला आहे, जेव्हा सुरुवातीच्या काळात जेव्हा काउन्सिलिंग क्षेत्रामध्ये आम्ही जेव्हा नवीन होतो तेव्हा आम्ही सुरुवातीला डायरेक्टली कुठे अप्रोच व्हायच्याऐवजी, कॉलेजला अप्रोच व्हायच्याऐवजी आम्ही काही अशा लोकांकडे गेलेलो आणि त्यावेळी त्यावेळेस आम्हाला त्याचा खूप त्रास झालेला होता. बऱ्याचदा जे ठरलेलं पॅकेज असेल किंवा ठरलेली जी अमाऊंट असेल त्याच्यामध्ये बऱ्याचदा वेळेवर वाढ करण्यात आली आणि पालकांची त्यावेळेची मजबुरी असल्यामुळं किंवा वर्ष वाया जाईल या भीतीमुळं नाईलाजानं जे ते पालकांना त्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करावं लागतं. बजेट वाढत वाढत आहे हे दिसताना सुद्धा त्यांना नाईलाजानं त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यावं लागलं. तर अशा पद्धतीचे वाईट एक्सपिरियन्स आमचे त्या दरम्यानच्या काळामध्ये आलेले आहेत. तर महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना, पालकांना मी एकच सांगेल, तुम्ही कुणाकडेही काउन्सिलिंग लावा पण तो महाराष्ट्राचा माणूस असावा एवढी काळजी नक्की घ्या, कारण याच्यामध्ये खूप फ्रॉड होतात, फसवणूक होते. बऱ्याचदा पैसे घेऊन विद्या जे कन्सल्टंट आहेत ते पळून जातात.
रिसेंटली आमचे एक मित्र आहेत, तेही छोटं मोठं या काउन्सिलिंगच्या क्षेत्रामध्ये काम करतात. लातूरला त्यांचं ऑफिस आहे आणि त्यांना जुनेद नावाच्या व्यक्तीने जवळजवळ सहा सात लाख रुपयाला बुडवलं. म्हणजे कॉलेजला पैसे ॲडमिशनसाठी कॉलेजला पैसे भरायचे म्हणून पालकांकडून पैसे घेतले. या व्यक्तीच्या भरोश्यावर पालकांनी समोरच्या व्यक्तीला पैसे दिले आणि तो व्यक्ती नंतर गायब झाला. त्यांनी जो चेक या पा यांना दिला होता, या व्यक्तींना, हे जे कन्सल्टंट आहे महाराष्ट्रातले, तो चेकसुद्धा त्या अकाउंटमध्ये पैसे काहीच नाही आहेत, ते खातं ऑलरेडी बंद आहे, त्या बंद बँकेच्या अकाउंटचा चेक दिला. म्हणजे काय, तर पालक महाराष्ट्राचे होते, मध्यस्थी माणूस महाराष्ट्राचा होता, तर मधल्या माणसाला ते पैसे भरून द्यायची वेळ आली आणि त्यांनी ते भरून पण दिले. सांगायचा मुद्दा असा आहे की तुम्ही जेव्हा बाहेरच्या राज्यामध्ये प्रवेशाला जात आहेत किंवा प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल किंवा मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही शंभर टक्के महाराष्ट्राचे कुठलेही कन काउन्सिलर घ्या. माझ्याकडे ते असा आग्रह नाही आहे, परंतु स्वतःची फसवणूक होणार नाही, स्वतःचं नुकसान होणार नाही, विद्यार्थ्याचं ॲडमिशन मिस होणार नाही, याची काळजी तुम्ही नक्की घ्या. आत्तापर्यंत आम्ही खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स केलेले आहेत. अनेक विद्यार्थी आमचे ऑलरेडी अदर स्टेटमध्ये, विशेषतः म एम पी असेल, कर्नाटक असेल, अशा ठिकाणी ऑलरेडी शिकतायत आणि अनेक विद्यार्थ्यांची सक्सेस स्टोरी आमच्यासोबत आहे. आमची मदत तुम्हाला घ्यावी वाटली तर निश्चितपणे तुम्ही आमच्या ऑफिसला या, व्हिजिट करा, सगळी परिपूर्ण माहिती घ्या, सगळी प्रोसेस समजून घ्या. त्यात आमचे चार्जेस किती असतील हेही तुम्हाला सांगितलं जातं. कुठलाही लपून कुठलीही गोष्ट ठेवली जात नाही आणि मग तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्हाला तो ॲडमिशनचा निर्णय घेता येतो. मा मा आपला Aspire Educare Institute च्या वतीनं विशेषतः मध्य प्रदेश, कर्नाटक, यू पी अशा ठिकाणी B M S, B D S आणि एम बी बी एस अशा तिन्ही प्रवेश प्रक्रियेच्या बाबतीत विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करतो. आतापर्यंत बऱ्याच मुलांचे ॲडमिशन्स आपण केलेले आहेत. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जर आपला काही असा प्लान आहे की महाराष्ट्रामध्ये आपल्याला बी एम एस मिळत नाही आहे, एम पीत घ्यायची इच्छा आहे, कर्नाटकात घ्यायची इच्छा आहे किंवा यू पीमध्ये सुद्धा चालेल, बजेटनुसार प्रत्येक स्टेटचं बजेट थोडं कमी जास्त असतं, तर निश्चितपणे तुम्ही आमच्याकडे या, परिपूर्ण माहिती घ्या आणि मग तुम्ही ॲडमिशनचा निर्णय पुढच्या टप्प्यामध्ये करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना दीडशे प्लस मार्क्स असतील अशा विद्यार्थ्यांना यू पीमध्ये आपण साधारण दहा ते अकरा लाख रुपयापर्यंतच्या बजेटमध्ये बी एम एसला लावू शकतो. महाराष्ट्राच्या बाहेर एम पीमध्ये जाण्याचा ओढा बऱ्यापैकी जास्त असतो. त्या ठिकाणी जर आपण विचार केला तर तिथं साधारण आज स्थितीमध्ये जर अडीचशे प्लस मार्क्स असतील तर ते मुलं बऱ्याचदा राऊंडमध्ये लागतात, परंतु तिथेसुद्धा दीडशे, एकशे साठ, एकशे सत्तर मार्क्स जर असतील तर तिथे सोळा सतरा लाख रुपयापर्यंतच्या बजेटमध्ये आपल्याला ॲडमिशन करता येतं आणि अशाच बजेटमध्ये आपल्याला कर्नाटकमध्ये सुद्धा ॲडमिशन्स करता येतात. सो ज्यांना ज्यांना याची रिक्वायरमेंट आहे, ज्यांना ज्यांना या संदर्भात मदत पाहिजे, सगळी प्रक्रिया आम्ही करतो. बऱ्याचदा पालकांना खूप असं टेन्शन होऊन जातं की म्हणजे फॉर्म भरायचा कोणी, यासाठी कुठले कागदपत्र लागतील, प्रक्रिया काय काय असेल, याची पूर्ण जबाबदारी आम्ही घेतो, याची प्रक्रिया आम्ही करतो. रजिस्ट्रेशनपासून सगळं मार्गदर्शन मिळतं तुम्हाला आणि बऱ्याचदा एम पीच्या केसमध्ये तर प्रत्यक्ष आम्हीसुद्धा तुमच्यासोबत त्या ठिकाणी असतो. सो आपल्यापैकी कुणालाही या प्रकारची मदत घ्यायची असल्यास छत्रपती संभाजीनगरच्या आपल्या Aspire Educare Institute ला नक्की व्हिजिट करा.
आपल्याला कॉलिंगसाठी किंवा ॲड्रेससाठी बाकीचे सगळे डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सो ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांनी नक्की व्हिजिट करा. धन्यवाद. Thank you.